अंगणवाडी सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी, शहर पश्चिम सोलापूर बीट कुचननगर मुख्य सेविका रोहिणी मधुसूदन निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये जिल्हा महिला व बालविकास कार्यालय व कोनापुरे चाळ येथील अंगणवाड्या 69 ते 84 कोनापुरे चाळ येथे बालविवाह मुक्त भारत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे आनंद ढेपे, जिल्हा समन्वयक चाइल्डलाईन, रेश्मा गायकवाड, जिल्हा संरक्षण अधिकारी, अनुज कदम, कर्मचारी व अंगणवाडीतील किशोरी, पालक, माता त्यांच्या उपस्थितीत बालविवाह मुक्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. उपस्थित पालकांना बालविवाहाचे दुष्परिणाम समजून सांगितले आणि बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेण्यात आली. 17 किशोरी, 23 मातांचा यात सहभाग राहिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली गायकवाड, अंगणवाडी सेविका यांनी केले. प्रास्ताविक मुख्य सेविका रोहिणी निर्मळे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार स्वप्नाली रुईकर, अंगणवाडी सेविका यांनी मानले. कार्यक्रमाच्या तयारीला मदतनीस खादगे, जाधव, मोरे, बसनगुरू, सुतकर, हुल्ले, सेविका कुलकर्णी, शिराळकर, कांबळे, कसबे यांनी मदत केली. कार्यक्रमास दीपक ढेपे यांनी सर्वांना बालविवाह मुक्त सोलापूर करण्याचे आवाहन केले. जवळपास बालविवाह होऊ नये यासाठी जनजागृती पालकांमध्ये करावी असेही आवाहन केले.
कायदा आहे, कायद्याच्या बऱ्याच तरतुदी केलेल्या आहेत, पण ते होऊ नये. त्या समोरच्या मुलीला आपण त्यांचं सोडवतो, त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी, तिच्या पुनर्वसनासाठी त्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे हे बालविवाह आपण हे करतो. आज आम्ही इथे एकत्र यायचं आणि बालविवाहाबद्दल जास्त फोकस करायचं कारण असं आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक संकल्पना केली की त्यांचं एक स्वप्न आहे की 2030पर्यंत भारतात पूर्ण बालविवाह निर्मूलन व्हायचं आहे, म्हणजे शून्य आकडा कुठलाच येता कामा नये, पूर्ण बालविवाह निर्मूलन होणं गरजेचं आहे, असं त्यांची एक संकल्पना होती. म्हणून आज 27 तारखेला आजच्या दिवशी दिल्लीमध्ये एक मोठं वेबिनार झालेलं आहे. आपल्या इथले जेवढे पण भारतामध्ये जेवढे काही बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहेत ते काही प्रतिनिधी म्हणून तिथं गेलेले आहेत आणि एक मोठ्या प्रकारे सकाळी लाईव्हमध्येच ते सगळीकडे झालं होतं. तर त्यांचं म्हणणं आहे की सगळ्यांनी हे पुढाकार घेऊन सगळ्याच्या ह्याच्या संमतीने आणि सगळ्याच्या सहकार्याने हा बालविवाह निर्मूलनाचा जो प्रचार आहे, प्रसार आहे, तो व्हायला पाहिजे आणि निर्मूलन 2030पर्यंत शून्यापर्यंत गाठलं पाहिजे, हा त्याचा उद्देश होता. या उद्देशाच्या हेतूनेच आम्ही आज इथं बालविवाहाबद्दल तुम्हाला बोलत आहोत आणि प्रतिज्ञा घेणार आहोत. आणि चाइल्डलाईनबद्दल थोडंसं सांगायचं म्हणजे अजून की आपण मुलांचे जे अधिकार दिलेत, कालच आपण संविधानाचं हे झालं होतं, काल संविधान
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.